फुलेवाडी रिंग रोडवरील दत्त कॉलनीजवळील जलवाहिनीला गळती, लाखो लिटर पाणी वाया. कोल्हापूर फुलेवाडी रिंग रोडवरील दत्त कॉलनीजवळील जलवाहिनीला एअर व्हॉल्वमधून गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याची गळती सुरू असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात आले आहे. खराब झालेल्या वॉलमधून लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचे दिसून आले आहे. गळतीमुळे परिसरातील नवीन बनलेला रस्ता खराब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेकडे त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. या मागणीला प्रतिसाद देत महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने काम सुरू केले आहे. महापालिकेचे शाखा अभियंता हुजरी साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार गळतीचे दुरुस्तीचे काम जलद गतीने सुरू असून लवकरच पूर्ण करण्यात येईल अशी माहिती दिली. दुरुस्तीच्या काळात काही वेळेसाठी पाणीपुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता असून नागरिकांना पाण्याचा साठा करून ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पाणी अपव्यय थांबवणे आणि रस्त्याचे नुकसान टाळण्यासाठी ही दुरुस्ती अत्यावश्यक असल्याचे अधिकाऱ्यांनी नमूद केले आहे. प्रशासनाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Yogdan portal news.